थंडीचे दिवस चालू आहेत तर बाजारात भरपूर असा वाटाणा आलेला आहे, तर आपण frozen matar बनवणार आहोत. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले खूप खूप स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये frozen matar कसा बनवायचा ते पाहूयात. तर बाजारातून 1 किलो वाटाणा आणलेला आहे मी. सुरुवातीला तुम्ही पहिली एक टिप्स लक्षात ठेवा, frozen matar हा आपल्याला भरलेल्या शेंगेचाच करायचा आहे. भरलेले शेंगच घ्यायचे, आपल्याला कोवळे दाणे अजिबात घ्यायचे नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही जर frozen matar करत असाल तर तुम्ही शक्यतो भरलेल्या दाणेचाच करा, कारण की कोवळे दाणे घेतले तर लवकर frozen matar खराब होतात. त्याच्यामुळे मी आता इथे 1 किलो मटार घेतलेले आहे, त्याचे भरलेले दाणे वेगळे आणि कोवळे दाणे वेगळे असे करून घेतलेले आहेत. पाहू शकता इथे माझे भरलेले दाणे एवढे निघालेले आहेत आणि कोवळे. आता मी इथे तुम्हाला 1 किलो वाटाण्याचाच frozen matar करून दाखवणार आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्येही करू शकता. पुढे आता मटार आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जरी शेंगेच्या आतमध्ये मटार असेल तरी पण त्याला धूळ ही असतेच असते, म्हणून तो 2 ते 3 पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घ्या सुरुवातीला आणि एका चाळणीमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे. आता सध्या हिवाळ्यामध्ये बाजारात वाटाणा भरपूर आलेला आहे, तर तुम्ही घरच्या घरी हा frozen matar करून ठेवू शकता आणि वर्षभर वापरू शकता. तर हा मटार करताना आपला कलरही अजिबात बदलत नाही. तर नक्की रेसिपी तुम्ही पूर्ण पहा आणि कंप्लीट करा. तुम्हीही नक्की हा frozen matar घरच्या घरी बनवू शकता. तर आपण वाटाणे काढून घेतले चाळणीमध्ये एका. आता पुढे आपण एका टोपामध्ये पाणी ठेवायचे. पाहू शकता त्याच्यामध्ये मी 1 चमचा साखर आणि छोटा चमचा मीठ टाकलेलं आहे. आता आपण पाणी फक्त कोमट करायचे, त्याला उकळवायचं वगैरे काही नाही आहे. पाणी कोमट झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये मटार धुवून घेतलेला मटार घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पाणी जास्त गरम करू नका किंवा उकळवू नका. आता मटार घालून आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिटंच ह्याच्यामध्ये हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण गॅस लगेच बंद करणार आहोत. वाटाणा अजिबात शिजू देऊ नका. वाटाणा शिजला तर तुमचा frozen matar खराब होईल आणि वाटाण्याचा कलरही बदलेल. त्याच्यामुळे लगेच गॅस बंद करा आणि ह्याला उतरवून घ्या. आता पुढे आपण काय करणार आहोत, थंड पाणी घेणार आहे. थंड पाणी घ्या किंवा बर्फाचं घ्या. आता मी इथे बर्फाचं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही थंड घेतलं तरी चालेल. आता सध्या थंडीचे दिवस चालू आहेत तर घरातलं नॉर्मल पाणी घेतलं तरीही चालेल. आता आपण हा वाटाणा बर्फाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा गरम वाटाणा आपण बर्फाच्या पाण्यामध्ये घालून घेतल्याने पाहू शकता ह्याचा कलर अजिबात बदलत नाही आणि वाटाणा शिजत देखील नाही. त्याच्यामुळे हा वाटाणा भरपूर काळ म्हणजे वर्षभर तरी नक्कीच टिकतो. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा, frozen matar घरी बनवा, नक्कीच बनवा मी तर म्हणेल.
आता आपण 5च मिनटं ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे पाण्यामध्ये. आता एका चाळणीमध्ये आपण त्याला काढून घेणार आहोत. पुढे मी आता ह्याला एका चाळणीमध्ये काढून घेते. तर बाजारातून कलर लावलेला frozen matar आणण्यापेक्षा तर तुम्ही घरच्या घरी हा frozen matar बनवू शकता. जेव्हा वाटाणे खूप महाग असतात तेव्हा आपण हा frozen matar वापरू शकतो. आता सध्या स्वस्त आहे तर भरपूर घेऊन या आणि बनवून ठेवा, वर्षभरसाठी हा टिकलाही जातो. आता एका चाळणीमध्ये मी हा सर्व मटार काढून घेतलेला आहे. पाहू शकता पूर्ण मटार आपण निथळून घ्यायचा आहे आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनच्या कपड्यावर आपल्याला ह्याला सुकवायचं आहे. पूर्ण पाणी निथळून द्यायचं आहे आणि इथे कॉटनच्या कपड्यावर तुम्ही अर्धा तास किंवा 1 तासभर त्याला सुका करून घ्या, कोरडा करून घ्यायचा आहे. त्याच्या तुम्ही पाहू शकता ह्याचा अजिबात कलर बदलत नाही ह्या वाटाण्याचा, एकदम ग्रीन कलर राहतो तुम्ही असा frozen matar केला तर, आणि टिकतोही भरपूर दिवस. तर नक्की तुम्ही ही frozen matar घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत करू शकता. आता 1 तासभराच्या नंतर पाहू शकता छान मटार आपला सुकलेला आहे, पाणी सर्व शोषून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला स्टोअर करायचं आहे. आता स्टोअर कसा करायचा तर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये करा किंवा सील पॅक पिशवीमध्येही तुम्ही वाटाणा स्टोअर करू शकता. आता इथे मी भरून घेतलं एका भांड्यामध्ये. आता आपण ह्याला स्टोअर करूया. आता मी डब्यामध्ये स्टोअर करणार आहे ह्याला. तुम्ही पिशवीमध्येही स्टोअर करू शकता वाटाणा किंवा हवाबंद डब्यामध्येही स्टोअर करू शकता. आता एका डब्यामध्ये माझा इथे भरला नाही म्हणून मी 2 डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. पाहू शकता आता ह्याचा अजिबात कलर बदललेला नाही वाटाण्याचा, तसाच कलर राहिलेला आहे. आता ही फ्रीझरला मी ठेवून देते आणि पुढे तुम्हाला दाखवते आपले फ्रोझन झालेले मटार. आता आपण खोलून पाहूया फ्रोझन झालेले मटार एकदम छान राहतात, त्याची चवही बदलत नाही, चवही चांगली लागते, ह्याचा कलर बदलत नाही आणि हा टिकतोही भरपूर दिवस, म्हणजे वर्षभर म्हणाल तरी हा टिकला जातो. तर जेव्हा वाटाणा महाग होतो किंवा frozen matar बाजारातून आणण्यापेक्षा, कलर लावलेला फ्रोझन वाटाणा बाजारातून आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हा आपला frozen matar बनवू शकता. चला तर मग व्हिडिओ तुम्हाला
कसा वाटला? जर उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.